<laughs> मी गुरुवारी विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेरूनच घोषणा केली होती की के लातूरचा शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि ज्या अंगा खांद्यावर लेकरांना खेळण्याचं वय त्या शेतकऱ्यांचा आजोबांचा आहे या वयामध्ये त्यांना शेतीला कसण्याकरता स्वत बैलाच्या जागी जावं लागतं आणि औत खांद्यावर घ्यावं लागतं ही महाराष्ट्राला खूप मोठी लागणारी काळी काळम्यापासणारी गोष्ट आहे आणि ह्या वयामध्ये अशा प्रकारच्या वेदना शेतकऱ्या होत असताना आम्ही एकीकडे एक एक शेतकरी राजा जगाचा पुशिंदा आहे देशाचा पुशिंदा आहे आणि ईश्वराच्या ठाई त्या शेतकऱ्या आपण मानतो आणि अशा शेतकऱ्यामध्ये ही वेळ असेल तर हे फार दुर्दैवी आणि म्हणून मी घोषणा केली की मी शनिवारी सकाळी दहा साडे दहाला या हळती या गावामध्ये जाणार शेतकरी आईबाबांना दोघांना भेटणार आणि माझ्याकडनं जी काही त्यांना जी गरज पडेल ती मी देणार मी बैलजोडीची घोषणा केली पण माझ्या आधी एकाने कोणीतरी बैलजोडी देण्याचं मला त्या ठिकाणी कळलं पण माझं त्या दोन्ही शेतकरी बा दापत्याना सांगायचं आहे या दोन पैकी जी दो बैलजोडी तुमच्या सोयीची असेल तुम्हाला त्रास देणारी नसेल ती कुठली ठेवा आणि एक दुसरी असेल ती विकून टाका आणि ते पैसे तुमच्याजवळच राहू द्या आणि त्याही पलीकडे त्या बऱ्यापैकी किराणा मी या ठिकाणी दिला आर्थिक मदत केली आणि आणखी काही मदत लागत असेल तर ती देखील करू कारण शेवटी शेतकरी टिकला पाहिजे शेतकरी जगला पाहिजे आणि तो वसंत प पा, पवार आणि हिंगणे या दोन पत्रकारांनी हे जे, जे वास्तव सत्याला खरं पत्रकार पत्रकारिता लो तुम्ही लोक करतात तुमच्यामुळेच अशा गोष्टींना या ठिकाणी न्याय मिळतो पण मनापासून मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देईन की आज तुम्ही हे छापल्यामुळं तुम्ही दाखवल्यामुळे आमच्यापर्यंत बातमी आली आणि मी मदत करू शकलो तर माझ्या परिवारात देखील हे आम्ही दुःख पाहिल्यामुळं आणि बाळासाहेब हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आणि एकनाथ शिंदे साहेबांची देखील शिकवण एकनाथ शिंदे साहेब देखील अशाच प्रकारे कुठेही धावून जातात आणि मदत करतात त्याचप्रमाणे मी देखील माझ्या बुलढाण्याचे सगळे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख स्थानिकचे आमचे जिल्हा प्रमुख साहेब माझा आमचा गोपीनाथ आहे गोपीनाथ या दोघांनी तर बैलजोडू शोधाकरता पाय चार पाच बाजार पायाखाली काढलेत आणि शेवटी कर्नाटकामध्ये जमालपूरला गेले आणि काल सकाळीच त्यांनी जोडी इथे आणून त्या ठिकाणी ठेवली जेणे त्याच्यामुळे आज मला ही आपल्याला यांना प्रदान करता तुमची सत्ता आहे कृषी मंत्री त्या दिवशी फोनवर बोलले बाबांना यांना आणि आम्ही सर्वतोपरी मदत करू म्हटले आणि त्यांनी पाठवलं फक्त एक पोतं बियाणा आणि एक खाताचं पुत सरकार कुठं तरी गांभीर्यानं बघत नाही अशा गोष्टी मला वाटतंय अशा गोष्टीकडे सरकार वगैरे म्हणून पाहिलं नाही पाहिजे तर माणुसकी म्हणून पाहिलं पाहिजे की कोण सरकारमध्ये आहे कोण सरकारमध्ये नाही हा इथला विषय होऊ शकत नाही मदत सर्वतोपरी करू नाही ना त्यांनी ना खताचं करायला पाहिजे करायला पाहिजे सरकारने भरपूर मदत करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांशी मिळालेली आलेली पाहिजे आणि निश्चितपणे आता हौत्सा चालू आहे मला जसं जशी संधी मिळेल तसा मी हा प्रश्न विचारला आणि कृषी मंत्र्यांनी काय मदत केली नाही हा प्रश्न मी नक्की विचार एकादशी दिवशी आज आपण शेतकऱ्याचं पाय देऊन हे आक्षेपण केलेलं आहे काय खर तर शेतकऱ्यांच्या चरणामध्येच आपला विठ्ठल आहे कारण त्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत आणि म्हणून उद्याची आषाढी एकादशी दर्शन मला आज या दोन्ही शेतकऱ्यांचं पाद्यपूजन करून मला या ठिकाणी मिळालेलं आहे मी या दोघांच्या चेहऱ्यात माझे आई वडील पाहिलेले आहेत आणि प्रत्येक माणसाने शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये आपले आई वडील बघावेत जेणेकरून शेतकऱ्यांचं दुःख आपल्याला समजता येईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र आले हे संप देऊ ना आपण राजकीय विषयावर येऊ संपू सांगा राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत तुम्ही मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत आनंद आहे का कसं काय वाटतंय बघा पंधरा वर्ष आधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता पण बाळासाहेबांचा सा विचार सोडून उद्धव साहेब गेले त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे मला वाटत नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रात पडेल ठाकरे फरक नाही आता राहिलेला नाही आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेला आहे असं जर ठाकरे नावाचा बँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐशी आमदार आले असते तेव्हा पण आपण सत्तर चौऱ्यात्राच्या पुढे कधी गेलो नाहीये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं मला सांगा आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो तुम्ही मराठी बोलणार आहात का मग तुमच्या मुंबई ठाण्या पुण्या सगळे सगळ्याच ठिकाणी के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या सूट शिकता जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी मग तुमच्या पूर्ण तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला सगळा कोणता मुंबईकर नाकारतो कोणत्या ठाण्यावर नाकारतो आणि आज हिंदीच काय तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या मग ते मूर्ख होते छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते तारा राणी येसुबाई जिजाऊ महासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह मग ते लोक काय मूर्ख होते का आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे आम्ही मी तर डायरेक्ट बोललो अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवघड असली पाहिजे त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसे आपण पण उधळू शकत नाही फक्त त्यांचा रोष हा आहे की महाराष्ट्रात राहता तीस तीस वर्ष राहता आणि मराठी बोलत नाही मी मराठी बोलणार नाही विरोध म्हणतो लाज वाटते जो कोणी मराठात मराठी मुलाची लाज वाटत म्हणतो त्याचं धोवड फोल्डच पाहिजे पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी, हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा आपण देखील आपण सहन करता कामा नाही पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही का तिथं काय बोललं पाहिजे मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील हिंदीच बोलायचं म्हणत असतील तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मग मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याशी संवाद साधतो ते लोक तर आमच्याशी मराठीतच बोलतात बऱ्यापैकी बोलतात नाही